आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. नांदेडच्या गोनेगाव येथील तरुणाला कर्नाटक राज्यातील बिदरच्या नागपल्ली इथं बेदम मारहाण. प्रेमसंबंध असलेल्या महिलेच्या नातेवाईकांनी हातपाय बांधून केलेल्या मारहाणीत प्रियकराचा मृत्यू. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील गोणेगावचा एकवीस वर्ष विष्णुकांत पांचाळ या तरुणाचा प्रेमसंबंधातून जीव गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गोणेगावचा रहिवासी विष्णू याचे प्रेमसंबंध कर्नाटकातील नागमपल्ली येथील विवाहित महिलेबरोबर असल्याचं सांगितलं जात आहे. त्या महिलेच्या नातेवाईकांनीच विष्णूला एकवीस ऑक्टोबर रोजी नागमपल्ली, तालुका औराद, जिल्हा बिदर इथं बोलावलं. मात्र प्रेमकहाणीचं रूपांतर क्रूर हत्याकांडात झालं. महिलेचे नातेवाईक गजानन व अशोक आणि त्यांच्या काही साथीदारांनी संगनमत करून विष्णुकांतचे हातपाय बांधले, त्याच्यावर अमानुष अत्याचार केले आणि बेदम मारहाण केली. या अत्याचारात विष्णूच्या शरीरावर चटके देऊन निर्दय छळ करण्यात आला. गंभीर जखमी अवस्थेत त्याला हैदराबाद इथं उपचारासाठी हलवण्यात आले. मात्र बावीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी त्याचा मृत्यू झालाय. पोलिसांकडून या घटनेचा तपास सुरू आहे.